नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातला एक्झिट पोल आपल्यासमोर येत आहेत. या ठिकाणी शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव होऊन या ठिकाणी ठाकरे गटाच्या उमेदवाराचा विजय होणार असल्याचा एक्झिट पोल समोर येत आहेत. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी बातमीपत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या गटात पक्षप्रवेश केला होता आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांना संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी देखील दिली होती. आता एक सर्वे समोर येत आहेत, ज्यात संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार राजू शिंदे हे विजय होणार असल्याचा एक्झिट पोल समोर येत आहे. तर संजय शिरसाट हे शिंदे गटाचे उमेदवार यांचा या ठिकाणी पराभव होणार असल्याचं बोललं जात आहे. संजय शिरसाट यांच्या सभेमध्ये कालीचरण महाराज यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मराठा समाज नाराज आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दीड वर्षापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत होते आणि त्यांच्या या आंदोलनाबद्दल विचित्र भूमिका घेतल्याबद्दल या ठिकाणी मराठा समाजात असंतोषाचं वातावरण अस असल्याचं चित्र होतं आणि त्याच नाराजीचं रूपांतर मतदानात देखील झालं असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या ठिकाणी संजय शिरसाट शिंदे गटाचे उमेदवार यांचा पराभव निश्चित मानला जातोय, तर ठाकरे गटाचे राजू शिंदे यांचा दणदणीत विजय या ठिकाणी होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात कुठल्या नेत्याचा विजय होईल, शिंदे गटाचा की ठाकरे गटाचा? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.